तुमच्या भागातील समस्या काय?
आमच्या भागातील समस्या पाणी नाही आहे, गटरी स्वच्छ नसतात, रस्त नाही आहेत, झालं तर बोर नाही आहे गल्लीत आमच्या.
आणि बल गेला तर बल लवकर घालायला येत नाही.
आमच्या भागात म्हणजे
गटारी रोज तुंबलेले असतात 12 तास. त्या गटारी करायला काढायला यायला पाहिजेत.
येते
आणि एवढ्या 20-25 घरात एक बोर आहे, त्याला बी पाणी मोठं नसतंय.
होय, पण पाहिजे
आम्हाला बोरचं पाणी पाहिजे.
बर.
बोर मारून पाहिजे कुठं बी आपलं त्यांनी पाहिजे.
हा, बोरचं पाणी पाहिजे आम्हाला. बोरसाठी ना आम्ही पाण्याला लई वणवण करतोय.
हो करतोय. या भागात म्हणजे या वार्डाला म्हणजे कोण गणपती बोलायला येतच नाहीत, कोणी येत नाहीत,
आणि येतच नाहीत, गटारी तुंबल्या तर येत नाहीत, अजिबात नाही.
हम्म.
मध्ये कोणी कोणी चौकशी करायला येत नाहीत आमच्या भागाला जास्त.
सगळ्यालाच अडचण आहे गल्लीत.
निवडणुकीपुरतीच येतात, निवडणुकीपुरता येतात एवढंच.
बल गेलं तर बल घालायला लवकर कोणी येत नाहीत. आता रस्ते बघा कसलं झाल्यात, रस्ते नाही आहे अजून.
बाकी आता हे 8 दिवस झालं भर टाकल्या इथं, कोणी न्यायला आलं नाही
हम्म.
तो ढीग आत.
आहे.